आपण आता निघालो आहोत काळभैरवनाथाच्या दर्शनाला. एकदम छोटीशी निमुळती वाट आहे. काळभैरवनाथ, काळोबाचा कडा. काळभैरवनाथाच्या दर्शनाला जाताना श्री तुळजाभवानी मंदिरातून छत्रपती शिवाजी महाराज द्वारातून बाहेर आल्यानंतर आपण काळभैरवनाथाच्या कड्याकडे, काळोबाच्या कड्याकडे जाताना ही छोटीशी अशी वाट आहे. श्री नागझरी कुंड. तुळजाभवानी मंदिरातून काळोबाच्या कड्याकडे म्हणजेच काळभैरवनाथाच्या मंदिराकडे दर्शनाला जाताना मध्येच रस्त्यात आपल्याला श्री नागझरी कुंड लागतं. हे अतिशय प्राचीन असं कुंड आहे. जसं तुळजाभवानी मंदिरात कल्लोळ तीर्थ कुंड आहे, गोमुख कुंड आहे, गोमुख दर्शन आपण करतो, तसंच हे प्राचीन असं नागझरी कुंड आहे. अतिशय खोल आहे. खाली कुंडात उतरायला पायऱ्या आहेत. पाणी अतिशय थंडगार आहे. तर चला आता आपण पुढे निघूया. काळभैरवनाथाच्या मंदिराकडे जाताना भल्या भल्या अशा मोठ्या पायऱ्या आहेत. आता आपण पोचलो आहोत काळभैरवनाथाच्या मंदिरात. मंदिरात आता आपण पोहोचलेलोच आहोत. मंदिर परिसरातील सुंदर अशी ही दीपमाळ आहे. श्री काळभैरवनाथ नमः, श्री काळभैरवनाथाय नमः. काळभैरवनाथाच्या मंदिराचं प्रवेशद्वार. मंदिरामध्ये प्रमुख मंदिर श्री काळभैरवनाथाच्या मंदिराच्या बाजूला श्री बटुकनाथाचं मंदिर आहे. सुंदर अशी ही मूर्ती.
श्री बटुक भैरवनाथ. आता आपण प्रमुख मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
श्री गुरुदेवताय नमः.
आज सकाळीच अमावस्या संपली असल्यामुळे अमावस्येच्या नंतर अभिषेक संपल्यानंतर देवाला स्नान घालण्यात येत आहे.
नमः.
श्री काळभैरवनाथाची सुंदर अशी ही मूर्ती. आज गर्दी अजिबात नसल्यामुळे आपलं शांत चित्ताने सुंदर असं हे दर्शन झालेलं आहे. काळभैरवनाथाच्या मंदिराच्या मुख्य दरवाजाबाहेरच महादेवाची पिंड आहे. मंदिराच्या दरवाजावर सुंदर असं नागोबाचं शिल्प आहे. मंदिरामध्ये श्री काळभैरव अष्टक स्तोत्र पण देण्यात आले आहे. पाया पडल्यानंतर आपण काळभैरव अष्टक स्तोत्र म्हणू शकतो. चला आता आपण मंदिराला एक प्रदक्षिणा घालूया. जुनं असं हे बांधकाम आहे. खूप पुरातन असं हे मंदिर आहे. हा काळोबाचा कडा चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. त्या कड्याच्या खालीच असं हे सुंदर असं थंडगार पाण्याचं छोटंसं असं कुंड आहे.
कुंड आहे.
निसर्गनिर्मित झऱ्यापासून बनलेलं हे कुंड आहे.
हा काळभैरवनाथाचा डोंगर, काळभैरवनाथाचा कडा आणि ते पाणी झिरपत आहे. शांत सुंदर थंडगार पाण्याचा कुंड.
मंदिराच्या परिसरातच मंदिराच्या पुजाऱ्यांची छोटी छोटी अशी घरं आहेत.
छायामार्तंडं संभूतं तं नमामि शनैश्चरम्. ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणगणपतये वरवरद सर्वजनमे वशमानस्य स्वाहा. ॐ मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय निहतान् प्रणतास्मतां. श्रीराम जय राम जय राम. श्री काळभैरवनाथाय नमः. क्षेत्रपाळ श्री कालभैरव प्रसन्न. काळभैरव हे काशीचे कोतवाल आहेत. तुळजापूर नगरीत कालभैरव व क्षेत्रपाल या नावाने संबोधले जाते. तुळजापूर क्षेत्र हे आद्य शक्तिपीठ आहे. देवीचे दर्शन केल्यानंतर काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी पूर्वापार परंपरा आहे. आद्यपीठाचे दर्शन कालभैरवाच्या दर्शनाशिवाय अपूर्ण आहे.